हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. ओल्या खोबऱ्याचा वापर करून बनवूया नाचणीच्या वड्या. नुसार एक वाटी नागली घेतलेली आहे आणि त्याच वाटीच्या मापानुसार एक वाटी नारळाचे काप घेतलेले, ओल्या नारळाचे. ही वा नागली स्वच्छ पाण्याने तीन चार पाच सहा पाण्याने चांगली स्वच्छ धुवून धुवून रात्रभरासाठी ती भिजत घालायची आहे. जर सपल्या समजा आपल्याला संध्याकाळी वड्या बनवायच्या असेल तर मग सकाळी आपण त्या नागल्या भिजत घालायच्या आहे. मिक्सरमध्ये हे असं बारीक करून घेतलेलं आहे. जर आपल्याला समजा खोवता येत नसेल तर अशा पद्धतीने सुद्धा आपण करू शकतो. हे बारीक हे असं पाणी काढून टाकल्यानंतर त्यामध्ये मी हे ओल ओलं खोबरं आहे तर ते एकत्र करून घेत आहे. आणि आता आपल्याला याचं एकत्रित वाटण करायचं आहे दोघांचं. अशा पद्धतीने आपण हे सगळं एकत्र करून घेणार आहोत. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एकत्र केल्यानंतर आपण नागली आणि हे खोबरं याचं वाटण करून घेऊया. साधारण ज्या वाटीच्या मापानुसार पाणी नागली भिजत घातलेली, रात्रभर मी ही नागली भिजत घातलेली होती आणि त्यानंतर ह्या वाटीच्या मापानुसारच आपण पाणी टाकणार आहोत. तर प्रथम आपण जसं लागेल तसं ही वाटी भरून घ्यायची आणि पाणी टाकायचे. मी आता थोडं थोडं यामध्ये पाणी टाकून आणि आपण हे वाटण करून घेणार आहोत. हे वाटण करून घेतलेलं आहे आणि आता आपण ते कपड्याच्या साहाय्याने गाळून घेणार आहोत. आणि राहिलेलं पुन्हा मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण त्याचं पण वाटण करून घेणार आहोत. अशा पद्धतीने साधारण नागलीतलं सत्व आणि ओल्या नारळातली तलं दूध ओल्या नारळातलं दूध निघेपर्यंत आपण हे वाटण करून घेणार आहोत. अशा पद्धतीने राहिलेली पण मी ही नागली वाटून घेतलेली आहे. आता आपण सगळं हे एकत्र काढून घेऊया. कपड्यामध्ये पकडून आणि पिळून घेणार आहोत. आता हे काढून झालंय तर आपण पुन्हा हे मिक्सरला लावणार आहोत. असं दोन तीन वेळा करायचं आणि त्यासाठी प्रत्येक वेळेस एक एक वाटी पाणी वापरायचंय. एक वाटी आपण नागली घेतलेली आहे आणि एक वाटी ओलं खोबरं आहे, तर त्यासाठी तीन वेळा आपण तीन चार वेळा जर केलं तर तीन चार वेळा आपण एक एक वाटी पाणी टाकून त्याचं दूध काढून घेणार आहोत. हे सगळं असं दूध काढून घेतलेलं आहे व्यवस्थित.
म्हणजे नागलीतलं सत्व आणि नारळामधलं दूध असं एकत्र करून आता आपण हे छान असं गाळून घेतलेलं आहे आणि हा चोथा आपण आता बाजूला करूया. हा पाऊण वाटी गूळ टाकून घेत आहे, खालीच विरघळून घ्यायचा गूळ आणि हलवून घेऊया. असं चांगलं हलवून घ्यायचं, एकत्र करायचं. हे सगळं मिश्रण आता आपण एकत्र केलंय आणि ते मी आता वरच्या पॅन वर गॅस पेटवून त्यावर शिजवत आहे. आणि आता आपण सतत असं हलवत राहायचंय हे मिश्रण घट्ट होईपर्यंत, म्हणजे त्यामध्ये गूळ पण विरघळला जातो. गुळामध्ये आणि नाचणीमध्ये म्हणजेच नागलीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, त्यामुळे अशा ह्या ज्या नागलीच्या वड्या आहेत तर त्या मुलांना नेहमीच कराव्या. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी ही गोष्ट आहे. आणि आता आपण हे मिश्रण सतत ढवळत राहायचंय, म्हणजे खाली चिपकणार नाही. सुरुवातीला गॅस थोडा मोठा ठेवायचा, नंतर मीडियम गॅसवर सगळं करायचंय आपल्याला, मंद आचेवर. घट्ट व्हायला लागलाय तर आपण सतत असं ढवळत राहायचंय त्याला, म्हणजे सुंदर अशा वड्या तयार होतील आपल्या. अरे आपलं हे कढईपासून सुट सुटायला लागल्यानंतर आपण त्यामध्ये साधारण एक चमचा तूप टाकून घेणार आहोत. त्यामुळे आपल्या ह्या वडीला चकाकी छान येते. आणि परत आपण हलवून घेऊया. मिश्रणाला छान अशी चकाकी आली आहे आणि एकसारखं मस्त दिसतंय, एकदम मस्त झालंय बघ. त्यामध्ये आपण हे काजू आणि बदामचे तुकडे टाकून घेत आहे आणि थोडीशी वेलची पावडर आहे ती पण टाकून घेत आहे. गॅस कमी करूया. छान प्रकारे आता हलवून घेतलेलं आहे. आता बघूया, हे बघा असं चमच्यापासून सुटायला लागल्यानंतर आपण समजायचं की नागलीचं आपली ही पीठ चांगल्या प्रकारे शिजलं गेलंय. आता आपण ताटलीला तेल लावून घेऊया आणि त्यानंतर त्यामध्ये हे सगळं बॅटर टाकून द्यायचंय. गॅस बंद करूया.
आपण कोणत्याही भांड्यामध्ये टाकून त्याचा आकार छान घेऊ शकतो. अशा प्रकारे आता आपण हे सगळं बॅटर काढून घेणार आहोत व्यवस्थितपणे. आणि आता आपण हे पसरून देऊया अशा पद्धतीने. आता आपण थंड होऊ देऊया. आपण त्याच्या वड्या पाडून घेऊया. बघा किती सुंदर आहे ना, मस्त. वाव, एकदम मस्त, किती छान आहे ना, एकदम सॉफ्ट आणि एकदम छान. म्हाताऱ्या माणसांनी पण खावं अशा या खुसखुशीत नागलीच्या वड्या. गूळ खोबरे नागलीचा वापर करून बनवा कॅल्शियम युक्त वड्या. अशा प्रकारच्या वड्या तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशा झाल्या ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.